नमस्कार. रमा खूपच अस्वस्थ असते, कारण आता अक्षयने स्वतः मालविकाला लग्नासाठी होकार दिलेला असतो, त्यामुळे रमाला खूपच वाईट वाटत असतं. तर इकडे अक्षयला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अक्षय असं का करतोस? अक्षय, अरे तू स्वतःच्या मनाला विचार, तुला कोणासोबत आयुष्य घालवायचं आहे? अक्षय प्लीज असं तू करू नकोस. आणि अक्षय, तू जर का असं करत असशील तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू मालविकासोबत खुश राहू शकत नाहीस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी राहीन तिच्यासोबत खुश, रमाला सुद्धा माझ्याशिवायच राहायचं आहे ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तू हा विचार का करतोस? तू जरा तरी विचार कर ना. खरोखर खरोखर रमाला तुझ्याशिवाय राहायचं असेल आणि तू जर का असा विचार करत असशील ना तर मात्र तू चुकीचं करतोयस, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि मला या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय अक्षय. अरे कधीतरी कधीतरी तू स्वतःच्या मनाला विचार ना, तुला कोणाशी लग्न करायचं आहे ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, मला ना आता हा विषयच नाही वाढवायचा. तेवढ्यात मालविका तिथे आलेली असते आणि मालविका पार्वती आजीला बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही उगाचच यांच्या मनात काही बाई भरवून देऊ नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा आता हे माझ्याशी लग्न करणारच. तेव्हा लगेच इरावती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा आई, उगाचच यांच्या मध्ये मध्ये करायची गरज नाहीये. तू का यांच्या मध्ये मध्ये करतेस? तू स्वतःचं बघ ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती, माझ्या मुलांच्या आयुष्यात उगाचच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, बघितलंस अक्षय, बघितलंस, ह्या रमाने तर सगळ्यांचाच ब्रेन वॉश करून ठेवलाय. तिकडे वहिनीसुद्धा माझ्याबद्दल नाही नाही ते बोलते आणि इकडे इकडे तू सुद्धा माझ्याबद्दल नाही नाही तेच बोलायला लागलेलास. पण शेवटी शेवटी तुला सुधारलं, तुला माझी गोष्ट पटली, तर आता मात्र आई माझ्याबद्दल नाही नाही ते बोलायला लागली. काय करू मी सांग ना अक्षय, काय करू, मलाच कळत नाही. खरं तर अक्षय मला समजतच नाहीये की काय करावं ते. पण एकच गोष्ट सांगेन अक्षय, प्लीज स्वतःचा विचार कर.
नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. आणि मला खरंच अक्षय या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पार्वती आजी मी काय करू, तुझं असं काय म्हणणं आहे तूच सांग, मला कळतच नाही की तुला काय म्हणायचं आहे ते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, खरं सांगू का अक्षय, मला हेच म्हणायचं आहे की तू स्वतःला सावर, कारण तुझ्या अशा गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मी कोणाचाही विचार करत नाहीये, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की मी काय करू ते. आता तर मला खूपच त्रास व्हायला लागलाय, पण आता मात्र बस, आता विषयच समाप्त. आजी मी सुद्धा काही गोष्टी मुद्दामून नाही करत, तर मला त्या कराव्या लागतायत, पण तुम्हाला माझं काहीच नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, जाऊ देत ना आजी, कशाला वाद घालताय तुम्ही. आणि तसंही आजी मी आता तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मला हा विषय नाही ताणायचा. हा विषय जर का इथल्या इथे बंद राहिला ना तर बरं होईल, कारण मला आता या गोष्टीचा ना खूप त्रास व्हायला लागला. आता या गोष्टीच नको आहेत मला, प्लीज. तेव्हा मात्र लगेच पार्वती आजी बोलते, रमा काय चाललंय तुमचं, रमा याच्यामुळे काय होतंय माहिती आहे का, अगं जरा विचार कर ना रमा, रमा तू उगाचच नको ते करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मला आता हा विषयच नको आहे, प्लीज हा विषय थांबव. त्यावेळेला लगेच रमा बोलते, संपलंय ना सर्व, आता प्लीज नको तो विषय नका वाढवू. यांना जर का मालविकाशी लग्न करायचं असेल तर यांना करू दे. तेव्हा लगेच इरावती म्हणते, करू देत बोलतेस ना, मग कशाला त्यांच्या आयुष्यात लुडबुड करतेस, जा ना त्यांच्या आयुष्यातून, उगाचच मध्ये मध्ये करायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मला सुद्धा हौस नाही आहे आणि जाणारच आहे मी त्यांच्या आयुष्यातून, मी नाही थांबणार आता इथे, कारण इथे थांबण्यासारखं माझं असं काहीच राहिलं नाही, म्हणूनच मी इथून जायचा विचारच करतेय. आता सगळं काही संपलंय हे मला कळून चुकलंय. आणि त्यावेळेला रमा तिथून जात असते, त्यावेळेला मालविका म्हणते, परत आमच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही, कारण अक्षयचं आता फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा रमा अक्षयकडे बघत असते. त्यावेळेला अक्षय काहीच बोलत नाही. हे बघून रमा तिथून जाणार तेवढ्यात अक्षय रमाचा हात धरतो.
आणि रमाला बोलतो, रमा रमा खरं खरं सांग, तुला खरंच इथून जायचं आहे? त्यावेळेला लगेच मालविका अक्षयचा हात जोरात पकडते आणि खेचण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला पार्वती आजी मालविकाच्या सनसनीत अशी कानाखाली मारते आणि मालविकाला बोलते, मालविका उगाच नाटकं करू नकोस, तुला कळत नाहीये मालविका तू काय करतेस ते, तू दोन प्रेम करणाऱ्यांना लांब करतेस, मालविका प्लीज समजून घे. त्यावेळेला मालविका बोलते, मी असं काहीच करत नाही, खरं तर तुम्ही चुकीचं बोलताय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींमुळे आहे ना गोष्टी हाताबाहेरच जायला लागल्यात, प्लीज प्लीज तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, ए जास्त शहाणपणा करू नकोस हा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घरात तू नोकर आहेस, या घरची सून व्हायचा प्रयत्न करू नकोस, कारण तेवढी तुझी लायकी नाही आहे. ह्या इरावतीने तुला पसंत केलंय, आम्ही नाही, आणि आम्हाला तर तू या घरात कधीच नको आहेस. तेव्हा मात्र तिचे डोळे भरलेले असतात. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, मालविका सॉरी, पण मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत, माझं प्रेम फक्त आणि फक्त रमावरती आहे आणि आज पार्वती आजीने माझे डोळे उघडले, नाहीतर मी काय करून बसलो असतो. खरंच माझं चुकत होतं आणि मला ते समजत नव्हतं, पण आता मात्र बस पुरे, आता मात्र मला हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज, आणि हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मालविकाला बसलेला असतो. त्यावेळेला मालविका बोलते, अक्षय याचा अर्थ तुम्ही मला फसवलीत, तुम्ही माझ्याशी गद्दारी केलीत आणि या गोष्टीसाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अक्षय मात्र खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय आणि प्लीज तू इथून जा, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. हे ऐकल्यानंतर तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, तू ऐकलं नाहीस का अक्षय काय म्हणाला ते? अक्षयला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही, अक्षयचं फक्त आणि फक्त रमावरतीच प्रेम आहे आणि रमावरतीच प्रेम असणार. तू जर का आता इथून निघून गेलीस तर बरं होईल, नाहीतर तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील, बाकी काही नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर, बाकी तुझं तू ठरव. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मालविकाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविकाच्या बाबतीत अक्षयने घेतलेला निर्णय योग्य आहे का? आणि खरोखर रमाला होकार देऊन त्यांनी योग्यच केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.